MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आपल्या आज अ, हाके सरांनी आंदोलनाला बसलेले आहेत, सर्वांना माहिती आहे. आज परिस्थिती आज एवढी गंभीर आहे सरांची की तुम्हाला माहिती आहे सर, एकदम आज परिस्थिती एवढी खालावली. जरांगे पाटील यांची परिस्थिती थोडी जरी खालावली तरी सतत तिथं डॉक्टर डॉक्टर लोक व सर्व शासनाचे सर्व लोक, मुख्यमंत्री येऊन गेले, परंतु आमच्या अ, आमच्या अं, ह्याच्यावरती कोण लक्ष देत नाही. का- एकही सरकार दोन फक्त दोन नेते येऊन गेलेले आहेत, इथं कुणाला सुद्धा आमच्या समाजाची काळजी नाही. इथं आज माणूस आमचा जमिनीशी पडलेला आहे तरी कुणाला सुद्धा घेणं देणं नाही आमच्या समाजाचं. आज आमच्या समाजावर एवढा अन्याय होतोय की कुणी सुद्धा दखल घ्यायला तयार नाही. कारण की आज तुम्हाला सांगतो, एवढं आमच्या समाजावर अन्याय आहे की घराच्या बाहेर निघायचं कुणाला बोलू दे, थोडी स्टेटमेंट करू देत नाहीत, काय नाही. काय हे चाललंय हे सर्व सरकारने लक्षात घेऊन आमच्या आंदोलनावर दखल घ्यावं एवढी शासनाकडे आमची नम्र विनंती आहे. ते लक्षात घेता परिस्थिती.
आज या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब या ओबीसी आरक्षणाच्या उपोषणासाठी बसलेले आहेत. गोरगरिबांच्या, ओबीसी समाजातील वंचितांच्या या हक्काच्या न्याया न्यायाच्या लढाईसाठी या ठिकाणी ते उपोषण करत आहेत. कित्येक दिवस झाले तरी कुठेही या सरकारला जाग येत नाहीये. त्यांची प्रकृती जास्तच खालावत जात आहे आणि या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि माझं सरकारला मागणी आहे की लवकरात लवकर तुम्ही कुठेतरी अ, ह्या आंदोलनाची दखल घ्या की एका समाजाला तुम्ही अ, सख्या बायकोचा दर्जा देता आणि एकाला सवतीसारखी अशी वागणूक देऊ नका. कुठेतरी आमचं म्हणणं ऐका, आमच्या किंचाळ्या ऐका. आमच्या माता माऊलींवरती दगडफेक केले जातात, आमचे घरं जाळले जाते, त्यावेळेस तुम्ही आम्हाला वागणूक दिली नाही. आमच्याच विरोधातील ज्यांनी घरं जाळले, ज्यांनी हे केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्याच्या नंतर जरांगे पाटलांनी सांगितलं की त्यांचे गुन्हे मागेल घ्या. अहो, असे किती दिवस आम्ही अन्याय सहन करायचा आहे? आणि आमची विनंती आहे सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आमच्या पण इकडे या, आमच्याकडे बी शिष्टमंडळ पाठवा. आम्ही पण माणसं आहोत, आम्ही पण एक आम्ही आमच्याकडे पण अठरा पगड जाती आहेत, आम्ही पण बहुजन समाजामधले लेकर आहोत. आमच्याही लेकराकडे थोडंसं लक्ष द्या आणि आम्हालाही न्याय मिळवून द्या, एवढी त्यांना विनंती करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.